Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात शिक्षण क्षेत्रात नेहमीच आघाडीवर असलेली अभिनव ज्ञान मंदिर संस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. जिल्ह्यात जिथे अनेक शाळा मोडकळीस आलेल्या असताना या संस्थेने सामूहिक प्रयत्न, देणग्या आणि पारदर्शक कारभाराच्या बळावर नवीन इमारत उभारून आदर्श घालून दिला. 1935 साली स्थापन झालेल्या या संस्थेने आजवर हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवलं असून 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. 90व्या वर्षात पदार्पण करताना संस्थेला कनिष्ठ महाविद्यालयाची 4 मजली नूतन इमारत लाभणे हा अभिमानाचा क्षण ठरलाय. पुण्यातील रमा पुरुषोत्तम ट्रस्टने या इमारतीसाठी तब्बल 7 कोटी रुपयांची मदत दिली. शनिवार 27 सप्टेंबर रोजी झालेल्या भव्य सोहळ्यात डॉक्टर आनंद देशपांडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले, तर फाउंडेशनच्या अध्यक्षा चित्रा बुजरुक यांनी कोनशिला अनावरण केलं. यावेळी इमारतीमध्ये सुरू केलेल्या विविध प्रकारच्या विज्ञान आणि कॉम्प्युटर लॅबचं उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्ष गणेश वैद्य, कार्याध्यक्ष श्रीराम पुरोहित यांच्यासह उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांचा स्वागत मुख्याध्यापक विलास शिंदे यांनी केलं. कार्यक्रमात शिक्षकांचा आणि मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी गीत सादर करून कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली. राज्य पुरस्कार प्राप्त डॉक्टर रंजना देशमुख, अनिल गलगले यांच्यासह राज्य अभ्यासक्रम समितीवर निवड झाल्याबद्दल स्नेहा उपाध्याय यांचा गौरव झाला. तसेच कार्याध्यक्ष श्रीराम पुरोहित यांना महर्षी नारद राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याने सन्मानित करण्यात आलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर देशपांडे म्हणाले, शिकत रहा, नवे तंत्रज्ञान अवगत करा आणि आयुष्यभर प्रगतीसाठी प्रयत्नशील रहा. अध्यक्षीय भाषणात गणेश वैद्य यांनी शासनाकडून 2000 पासून शिक्षकेतर अनुदान मिळाले नसल्याची खंत व्यक्त केली. तब्बल 1.75 कोटी रुपयांचे येणं बाकी असूनही संस्थेने शिक्षणाच्या दर्जाशी कधीच तडजोड केली नाही, असंही ते म्हणाले. संगीता निघोजकर आणि सोनाली मराठे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापिका अंकिता दाभाडे यांनी केलं. अभिनव ज्ञान मंदिर संस्थेची ही नवीन वास्तू शिक्षण क्षेत्रात प्रेरणादायी आदर्श ठरणारी आहे. संघर्ष टाइम्सकरिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
माननीय पाहुण्यांच्याही आधी मी माझं मनोगत उरकून घेतोय, पण माझ्यानंतर त्यांना बराच वेळ बोलायचं आहे आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण खरं म्हणजे आज इथे उपस्थित झालेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आजचे उद्घाटक आणि पर्सिस्टंट या कंपनीचे मालक म्हणू ज्याला, हे आनंद देशपांडे, त्याचबरोबर ते रमा पुरुषोत्तम फाउंडेशनचेही एक विश्वस्त आहेत. त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले श्री उमाताई बुजरुक, चित्राताई बुजरुक, श्रीराम पुरोहित सर, त्याचबरोबर रमा पुरुषोत्तम फाउंडेशनचे PV Deshpande sir असतील, परांजपे सर असतील, या निमित्ताने इथे उपस्थित असलेले माजी विद्यार्थी आहेत, काही आजी विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर कर्जतमधील सर्व मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, खरं सांगायचं तर अभिनवच्या 90 वर्षाच्या वाटचालीतील एक मैलाचा दगड असं आजच्या या कार्यक्रमाचं मला निश्चितपणे वर्णन करावं असं वाटतं. कारण बरोबरच 90 वर्षात अशा पद्धतीचा कार्यक्रम अजूनपर्यंत झालेला नव्हता. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एका संस्कृत सुभाषिताची निश्चितपणे आठवण होते. शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवति वानवा. थोडक्यात सांगायचं तर शंभरात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, 10,000त एखादा वक्ता असतो, पण दाता मिळतोच असं नाही, त्याची वानवा असते. मात्र अभिनवचं ते असलेलं भाग्य आहे की आम्हाला रमा पुरुषोत्तम फाउंडेशनच्या माध्यमातून असा एक दाता मिळाला की जी आमची 90 वर्षाची उणीव होती ती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने भरून निघाली. खरं सांगायचं तर थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला आणि सरांना बोलायचं आहे, त्यामुळे मी फार काही बोलणार नाही. मात्र आता त्यांच्याशी बोलत असताना अभिनवची 1935 पासूनची स्थिती पुरोहित सरांनी काही त्यात मुद्दे मांडलेले आहेत, त्यामुळे मी फार निरुक्तीत जाणार नाही. मात्र 2 वर्ष हे जे काही काम रमा पुरुषोत्तम बरोबर आम्ही करू शकलो त्याचा थोडासा मी आढावा घेणार आहे. कारण ऑक्टोबर 2023 मध्ये रमा पुरुषोत्तम फाउंडेशन बरोबर आम्ही प्रथम एक सामंजस्य करार केला. अर्थात हे करत असताना मला इथे उपस्थित असलेले माझे मित्र सुहास आगाशे असतील आणि PV Deshpande यांचा निश्चितपणे उल्लेख करावा असं वाटेल, कारण त्यांच्याच माध्यमातून आम्ही पुढे जाऊ शकलो आणि आज बरोबर 2 वर्षांनी ऑक्टोबरमध्येच आपल्या या कार्यक्रमासाठी आपण ते इमारत पूर्ण झाली आणि त्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित इथे झालेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने 2 वर्षात ज्या आम्हाला प्रत्यक्ष काम करताना जो अनुभव आला त्याचाही थोडासा मला उल्लेख करणं आवश्यक आहे. कारण संस्थेमध्ये आम्ही जरी अनेक वर्ष काम करत असलो तरी सुद्धा ह्या क्षेत्रात अशा पद्धतीने काम करणं हे आम्हाला माहीत नव्हतं. मात्र मी PV Deshpande sir असतील आणि हेमाद्री बुद्रुक यांच्याबरोबर दर आठवड्यात एक दोनदा एक दोनदा काही ना काहीतरी फोनवर बोलणं, दर आठवड्याची गुगल मीटिंग होणं, यामुळे आम्हालाही अनेक गोष्टी मिळाल्या, शिकायला मिळाल्या. आणि खरं सांगायचं तर यात त्यांचं जे सहकार्य आम्हाला मिळालं ते निश्चितपणे आम्हाला मोलाचं असं वाटतं. एकूण अभिनवची जी आर्थिक परिस्थिती आहे त्या संदर्भात आम्ही बोलताना त्यांना सगळा उल्लेख केलेलाच आहे. मात्र 2000 सालापासून ते वेतनेतर अनुदान बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे ते सरकारकडून येणं आहे 1.75 कोटी रुपये कोटींचं ते मिळणं काही शक्य नाही. त्याच्यामुळे सचोटीने शाळा चालवणं, संस्था चालवणं हे खूप अवघड होत चाललं. मात्र त्यावर मात करण्यासाठी अनेक देणगीदारांची आम्हाला निश्चितपणे मदत होत असते. अनेक माजी विद्यार्थी त्यात आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एक आनंदाची गोष्ट सांगू इच्छितो. ज्या सभागृहात आज आपण इथे बसलेलो आहोत त्या सभागृहाच्या बांधकामासाठी पोटी आपल्याला इथेच उपस्थित असलेले श्री विक्रम वैद्य, जे आपल्या संस्थेचे ऑडिटरही आहेत, त्यांनी 21 लाख रुपयाची एक देणगी देऊ केलेली आहे. आणि आपण त्या सभागृहाला त्यांच्या वडिलांचं नावही देणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला दादा देशपांडेंचाही मुद्दाम उल्लेख करावासा वाटतो. आज 89 वर्षात त्यांनी पदार्पण केलं असं आपल्याला आजच्या यांच्या मनोगतातून कळलं. त्यांनाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुढील त्यांच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देऊ. जीवेत शरद शतम अशी या निमित्ताने त्यांच्याकडे प्रार्थना करू. आणि आजचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळी मंडळी आला त्याबद्दल एक आनंदाची भावना व्यक्त करतो आणि माझं मनोगत इथे थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
क्षेत्रामधील हिमालयाची उंची गाठलेलं व्यक्तिमत्व असलेले माननीय श्री डॉक्टर देशपांडे साहेब, रमा पुरुषोत्तम फाउंडेशनचे सर्वच विश्वस्त आदरणीय चित्राताई, आदरणीय हेमाद्रीजी, व्यासपीठाच्या समोरील आपण सर्व मान्यवर, या सर्वांना सर्वप्रथम वंदन करतो आणि थेट बोलायला सुरुवात करतो. माझ्या माननीय अध्यक्षांशी बोलणं झालेलं आहे आणि आम्ही स्वतःवर वेळेचं बंधन घालून घेत नाही, त्यामुळे अक्षरशः अत्यंत संक्षिप्त वेळेमध्ये मनोगत प्रास्ताविकाच्या माध्यमातून मांडणार आहे. अगदी सर्वप्रथम सांगतो की रमा पुरुषोत्तम फाउंडेशननी संस्थेला मदत करण्यासाठी संस्थेची जी निवड केली, संस्थेचा एक पदाधिकारी म्हणून मी कृतज्ञतापूर्वक सांगू इच्छितो की हे आमच्यासाठी फार मोठं प्रमाणपत्र आम्ही निश्चितपणाने मानतो की आपली जी निवडाची सगळी जी निकष जे होते त्यात आम्ही बसलो, त्याचा आनंद आधी सर्वप्रथम व्यक्त करतो. शिक्षण क्षेत्रातला गोवर्धन पर्वत खरं तर तोडण्याचं कार्य जमेल तसं आम्ही करत होतो, परंतु गोकुळातल्या सगळ्या गोपगोपिकांना गोवर्धन पर्वत तेव्हाच तोलता आला जेव्हा भगवान श्रीकृष्णांची एक करांगुली त्यात लागली. रमा पुरुषोत्तम फाउंडेशननी आज ही करांगुली आम्हाला दिली म्हणून अत्यंत अवघड वाटणारं जे कनिष्ठ महाविद्यालयासाठीचं पुढचं पाऊल होतं ते आज पडलं. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या बाबतीत जो आम्हाला आदर आहे तोच आदर रमा पुरुषोत्तम फाउंडेशन बद्दल व्यक्त करतो. आदरणीय कर्वे साहेब सुद्धा इथे बसलेले आहेत. या इमारतीत जे आपण बसलोय त्याला त्यांची करांगुली लागलेली होती, त्यामुळे या सगळ्यांच्या सहयोगात आमची वाटचाल सुरू आहे. मला मुद्दामून सांगायचं वाटचालीकडे जाण्यापूर्वी की आदरणीय रामदास फुटाणेंनी एकदा म्हटलं होतं की प्रश्न लहान असला तरी उत्तर मात्र महान आहे, कारण ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या अस्तित्वाची तहान आहे. पण इथे मात्र ही मंडळी समाज पुढे जावा, शिक्षण क्षेत्र पुढे जावं यासाठी झोकून देऊन आमच्या मागे उभे राहत आहेत. म्हणून खरं तर संस्था फार मोठ्या प्रमाणामध्ये वाटचाल करू शकते, हा त्यातला एक अगदी कृतज्ञतेचा भाव आहे. आज शैक्षणिक संकुल म्हणून आपला कर्जत तालुका ओळखला जायला लागला आहे, पण 90 वर्षांपूर्वी मगाशीच सूत्रसंचालन करताना त्यांनी उल्लेख केला की अक्षरशः मुसळ्यांचा वाडा ज्याला आपण म्हणतो त्या गुरांच्या गोठ्यामध्ये या शाळेची सुरुवात झाली होती. शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला, कारण अगदी प्रामाणिकपणे सांगतो, इथल्या विद्यार्थ्यांना पुढच्या शिक्षणासाठी मुंबई, पुणे, कल्याण, डोंबिवली इथेच जावं लागत होतं. ही सोय इथे आली, हा त्यातला एक महत्वाचा भाग आहे. 1935 पासून 90 वर्षांची ही वाटचाल. वेळेची मर्यादा असल्यामुळे मी फक्त 2-3 मुद्देच आपल्या समोर ठेवतो. क्रमाक्रमाने आपण गोळवाडी, वांगणी, कडाव इथे माध्यमिक शाळा सुरू केल्या. या प्रत्येक शाळेमध्ये आता शिशु मंदिरही आपली सुरू झालेली आहे आणि शिशु मंदिर पासूनच म्हणजे आता सिनियर कॉलेज उभं राहिलेलं असल्यामुळे आवर्जून सांगता येईल की KG to PG अशा स्वरूपाची वाटचाल संस्थेने आता 90 वर्षांच्या या वाटचालीमध्ये पूर्ण केली. हाही भाग मला आवर्जून सांगायचा आहे. वाढ आणि विकास या मुळामध्ये त्याला दोन संकल्पना आहेत. संस्थेची वाढ तर होत गेली, 20 विद्यार्थ्यांपासून सुरू होत 9000 विद्यार्थ्यांपर्यंत संस्था आता पोहोचली. वाढही झाली, पण गुणात्मकही वाढ म्हणजे विकासही झाला आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संस्थेचे माजी विद्यार्थी चमकत आहेत, हा त्यातला एक महत्वाचा भाग आहे. काही मर्यादा होत्या म्हणून आपण समोर दिसलेली जी वास्तू आहे त्यात शारदा मंदिर आपली सिस्टर कन्सर्न ज्याला आपण म्हणतो ती आपण सुरू केली आणि या दोन्ही माध्यमांच्या शाळांमधनं आपण कर्जतमध्ये शिक्षणाचं खूप मोठं कार्य करण्याचा प्रयत्न करतोय. मला रमा पुरुषोत्तम फाउंडेशनला आवर्जून सांगायला आवडेल, 100% निकालाची परंपरा देखील आपण कायम आपल्या संस्थेमध्ये जपलेली आहे, याचाही आवर्जून मला उल्लेख करायचा आहे. मगाशी आम्ही बोलता बोलता संस्थेसमोरच्या अडचणी तर सांगितल्याच होत्या, पण तरी आवर्जून सांगतो की शैक्षणिक दर्जाशी कधी संस्थेने तडजोड केली नाही याचाही आम्हाला आवर्जून उल्लेख करायचा आहे. काहीही असो पण झोकून देऊन काम, अगदी माननीय अध्यक्षांसकट खिशातून वेळ आली तर सर्व करणारे समोर बसलेले जे माजी विद्यार्थी आहेत त्याचाही उल्लेख मला करायचा आहे की ही सगळी मंडळी समाज म्हणून आमच्या मागे उभे राहिले. आणि आनंदराव देशपांडे साहेबांना मला सांगायला आवडेल आवर्जून की अध्यक्षांपासून जवळजवळ सगळंच कार्यकारी मंडळ या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यामुळे आपल्या संस्थेसाठी म्हणून काही कार्य करता येणं ही एक मोठी संधी आहे. वेगवेगळे उपक्रम आजही आपल्या डोळ्यासमोर आहेच आहेत. वांगणीला फार मोठा आता प्रकल्प आपल्याला उभा करायचा आहे आणि वेळेची मर्यादा असल्यामुळे मी बाकी काही सांगत नाही, फक्त एक नक्की सांगतो की बऱ्याच जणांना कदाचित माहित असेल आपलं सिनियर कॉलेजची वाटचाल करतंय, आता नॅकच्या साठी सुद्धा आपलं पाऊल पहिलं पडलेलं आहे. त्यामुळे खात्री बाळगायला हरकत नाही की कर्जत महाविद्यालय मुंबई विद्यापीठाच्या सगळ्याच त्या वाटचालीमध्ये आपला एक वेगळा झेंडा रोवेल याची आम्हाला खात्री आहे. रमा पुरुषोत्तम फाउंडेशनच्या सर्व विश्वस्तांना मी धन्यवाद असा कोरडा शब्द प्रास्ताविकातनं वापरणार नाही, पण कृतज्ञतापूर्वक नमस्कार मात्र आम्हा सर्वांच्या वतीने मुद्दा म्हणून मला करायचा आहे. आणि मला खात्री आहे की या मंडळींनी जसं स्वामी समर्थांच्या प्रतिमेत आपण वाचतो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे, असाच आशीर्वाद आम्हाला या सगळ्या मंडळींनी दिला, असा आशीर्वाद कायम आमच्या मागे त्यांचा राहील एवढी प्रार्थना त्यांच्या चरणी आम्ही निश्चितपणाने करतो. मी पुन्हा एकदा सांगतो, कृतज्ञतापूर्वक नमस्कार एवढीच भावना मला वाटतं आपल्या सगळ्यांचीच असेल कर्जतकरांची, ती त्यांच्या प्रती व्यक्त करतो. आणि अगदी वेळेची मर्यादा पाळायची म्हणून प्रास्ताविक इथेच थांबवतो, इथेच वाणीला पूर्णविराम देतोय. धन्यवाद.
50 ते 60 वर्ष 40 असतील असे जगणार आहे. म्हणजे म्हातारपण न वाढता तुमचं युथ जे काय आपण म्हणतो ते वाढेल, अशी सायन्स आणि इंजिनिअरिंगमध्ये प्रयत्न होत आहे. तर हे एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आता ह्याचा एक कॉन्सिक्वन्स असं लक्षात ठेवा, तुमचं वय आता समजा 15 असेल तर तुमचा जन्म समजा 2010मध्ये झाला आहे, 2010, त्याच्यावर तुम्ही 120 वर्ष जर जगणार असाल तर तुम्ही 2130 इथपर्यंत जगणार. आणि जर तुम्ही 120 वर्ष जगणार असाल ना, त्यातली तुम्हाला ॲटलीस्ट 100 वर्ष तरी काम करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं जे रिटायरमेंट आहे ते असणार आहे 2110 असं समजा, किंवा असं काहीतरी. तर म्हणजे तुम्हाला कमीत कमी 80 वर्ष ते 90 वर्ष नवीन शिकत राहायला लागणार आहे आणि नवीन गोष्टी करत राहायला लागणार आहे. कारण तुमचा जो पहिला जॉब किंवा पहिला काय करता त्याला काही फार सिग्निफिकंट नसणार आहे. कारण तुम्हाला जर 120 वर्ष जगायचं आहे आणि 100 वर्ष आपल्याला पुढे घ्यायचे तर बरेच थोडा वेगळा विचार करण्याची आवश्यकता आहे. तर हा एक महत्त्वाचा भाग झाला. दुसरं तुम्हाला मी सांगायचं की आपण टेक्नॉलॉजी जे म्हणतो आणि आपण AIचा उल्लेख केला आता, ही टेक्नॉलॉजी जी आहे ती एक्सपोनेन्शियली वाढते. एक्सपोनेन्शियली वाढते म्हणजे काय होतं की तुम्हाला सगळ्यांना तुम्ही डबलिंगचा इफेक्ट नक्कीच बघितला असेल. तर आपण थोडा उलटा बघितलं की समजा एखादं तळं आहे, त्याच्यामध्ये कचरा किंवा काहीतरी, कचरा नाही म्हणणार, वॉटर हायसिंथ म्हणतो आपण, किंवा काय म्हणायचं त्याला मराठी, जलपर्णी जर पूर्ण फुल असेल आणि ते ती दर आठवड्याला डबल होत असेल तर एक आठवडा आधी ती अर्धी फुल असते, 2 आठवडे आधी 1/4 फुल असते.
आणि तुम्हाला 2 to the power n हे शिकवलंच असेल तर sum of 2 to the power n is greater, the last term is greater than everything before that. हे असं एक्सपोनेन्शियल हे जे आहे हे खूप महत्त्वाचं गोष्ट शिकण्यासाठी आहे. आणि टेक्नॉलॉजी जी आहे ती खूप रॅपिडली आणि खूप फास्ट चेंज होते. आता तुम्ही शाळेत आहात 2025मध्ये, 2030मध्ये कोणता विषय महत्त्वाचा राहणार आहे, 2035मध्ये काय महत्त्वाचं राहणार आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे आणि आम्हाला आमच्यापैकी पण कोणालाही माहीत नाही. पण 2035मध्ये जे नवीन विषय येतील ते शिकायला ते तुम्हाला 2034मध्ये शिकावे लागतील. तर ते 2034मध्ये तुम्ही कसे शिकाल? जर तुम्हाला कसं शिकायचं हे शिकता आलं तर मग तुम्ही लवकर शिकू शकता. तर तुम्हाला शाळेमध्ये सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे, कुठले विषय शिकता ते महत्त्वाचे आहेत पण तेवढे महत्त्वाचे नाही आहे. तुम्ही कसं शिकता आणि कसं लवकर नवीन गोष्टी शिकता हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता नवीन जे उपक्रम आलेले आहेत त्याच्यामध्ये हँड्स ऑन लर्निंग हा एक महत्त्वाचा भाग झालेला आहे. की तुम्ही लवकरात लवकर हँड्स ऑन कसं वापरून किंवा शिकाल त्याच्यातनं सगळ्यात जास्ती फायदा होणार आहे. आता आपण सगळेजण AI बद्दल बोलतो. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ChatGPT वगैरे वगैरे. या सर्वांनी ChatGPT किंवा या सगळ्या टूल्समुळे सगळ्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढते. जे काम आपण 3 तासात या समजा 30 दिवसात करणार होतो ते ChatGPTच्या मदतीने आपण 3 दिवसात पण करू शकतो. प्रोडक्टिव्हिटी खूप वाढते. या प्रोडक्टिव्हिटीच्या वाढीने जर आपण आपलं शिक्षण जे काय आपण शिकतोय ते जर फास्ट शिकलो तर आपल्याला जास्ती वेळ अवेलेबल होईल.
10 मिनिटांनी त्यांना सांगितलं तरी चालेल, 10 किंवा 15 मिनिट वेळ लागेल असेल.
तो जास्ती वेळ जर तुम्ही तुमच्या हँड्स ऑन गोष्टी करण्यामध्ये घालवला तर तुम्ही लवकर कसे शिकाल आणि शिकत कसे राहाल या दोन गोष्टींचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे.
बरं, ओके.
त्याशिवाय तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आपण भारताची गोष्ट विचारली आणि आपण म्हणालो 20 वर्षानंतर भारताचं काय होणार आहे, कसं होणार आहे. तर प्रधानमंत्रीजींनी सांगितलं की आपण अमृतकालमध्ये आहोत आणि 2047मध्ये आपण विकसित आणि आत्मनिर्भर अशा दोन गोष्टी असायला पाहिजे. आज आपण बघितलं तर आपला देश GDP जे म्हणतो त्याच्यामध्ये 4th नंबरवरती आहे, चौथ्यावर आहे. तुम्ही काही नाही केलं तरी सुद्धा 2030 पर्यंत आपण 3 नंबरवर जाऊ. पण आपल्याला जर 1 किंवा 2 मध्ये यायचं असेल 2047 किंवा त्याच्या लवकरात लवकर, तर त्यासाठी आजची जी लहान पिढी आहे, म्हणजे तुम्ही जे शाळेतले विद्यार्थी आहे त्यांनी काहीतरी नवीन सायन्स, टेक्नॉलॉजी किंवा काही पण नवीन शोध लावून लोकांची प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवता येईल हे करणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपण जे पहिले 2 आहेत त्यांच्याशी आपण कम्पीट करू शकणार नाही. आणि आता जर तुम्ही लक्षात आलं की आपल्याकडे ट्रम्प आणि यांचे भांडणं चालली आहे, टॅरिफ हे सगळं चालेल. आता सगळ्यात जास्त टॅरिफ भारतावरती लावलेले आहे. त्याचं काय कारण आहे? कारण त्यांच्या दृष्टीने आपण तेवढे रेलेव्हंट नाही आहे. चायना जे आहे त्याच्याशी ते टॅरिफ लावू शकत नाही, कारण चायना विना त्यांचं चालणार नाही आहे. आपली तशी परिस्थिती नाही आहे, कारण आपलं सायन्स टेक्नॉलॉजी आपण लोकांच्या बॉरोड टेक्नॉलॉजीच्या भरोश्यावरती काम करतो. आपण आपलं स्वतःचं काही करत नाही. ह्याच्यामुळे आपला रेलेव्हन्स सध्या वर्ल्डमध्ये कमी आहे आणि म्हणून आपल्याला लोक काही करू शकतात. तर हे जर आपल्याला बदलायचं असेल पुढच्या 10 वर्षामध्ये, तर आपण विज्ञान, रिसर्च आणि नवीन गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे. सो हा झाला तिसरा मुद्दा की भारताचा काय होणार आहे. आणि चौथा मुद्दा मी जे तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे फ्युचर ऑफ जॉब्सबद्दल सांगणार आहे. ते म्हणजे कसं की आता मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 100 वर्ष होईस्तोवर काम करणार आहे. तर नॉर्मली कसं होतं, सगळे लोक येतात, जॉब करतात आणि मग रिटायर होतात कंपनीमधून. पण हे तुम्हाला मी सांगू शकतो की सर्वात जास्त 100 वर्ष टिकणाऱ्या कंपनीजच खूप कमी असणार आहे. तर 100 वर्ष जॉब देणारी कंपनी तुम्हाला कशी मिळणार, ते म्हणजे थोडं शक्यच नाही आहे. म्हणजे ह्याचा असा अर्थ आहे की तुमच्या 100 वर्षाच्या करिअरमध्ये तुम्हाला खूप ठिकाणून काढलं जाईल, कारण कंपनीज राहणार नाही तर तुम्हाला कसं राहणार तुम्ही. आणि नवीन नवीन गोष्टी येत राहतील, पण जॉब्स जे आहेत ते कमी कमी होत जाणार आहेत, पण काम कमी होणार नाही आहे. याचा थोडा विचार करा की काम कमी नाही होणार आहे. There will be lot of work but not necessarily jobs. तर मग ह्याच्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे? तर तुम्ही काय करायला पाहिजे की काम जे आहे वर्क, त्याच्यातनं जॉब्स कसे करायचे त्याची जबाबदारी तुमची आहे. कारण तुम्हाला जॉब देणारे कोणी सापडणार नाही आहे, पण कामाचं शॉर्टेज कधीच नसणार आहे. जे लोक काम शोधून आपला स्वतःचा उद्योग करतील किंवा स्वतःचा जॉब तयार करतील किंवा स्वतःचं काम तयार निर्माण करतील आणि दुसऱ्या लोकांना काम देतील, शॉर्ट लॉंग असं सगळं, या प्रकारची गिग इकॉनॉमी जे आपण म्हणतो ते आता पुढच्या 5-6 ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि पुढच्या काही वर्षात हे वाढत जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जॉब मिळेल याच्या दृष्टिकोनाने फार विचार न करता जॉब्स तयार कसे करू शकाल, प्रॉब्लेम कुठे दिसला तर तो तुम्ही त्याचा जॉबमध्ये कसं कन्व्हर्ट कराल याच्यावर जास्तीत जास्त विचार करणं आवश्यक आहे. ओके, आता ह्याच्यातनं तुम्हाला तुम्ही जे प्रश्न विचारले त्याच्यातले उत्तर आमच्या त्याच्यातनं सांगतो की अच्छा, कसं माझी स्टोरी थोडी वेगळी आहे. आता मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा भारताची परिस्थिती अजून वाईट होती आणि सगळेजण माझे वडील अमेरिकेत गेलो, मी पण गेलो. पण मला असं स्वतःचं काहीतरी करायचं असं नेहमीच वाटत होतं आणि मला तेव्हा ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि म्हणून मी परत येऊन सुरू केलं. आणि मला ऑलवेज काहीतरी नवीन करावं असं वाटत असतं, त्यामुळे मी आत्तासुद्धा नवीन नवीन काहीतरी नवीन शिकत राहावं, नवीन काहीतरी करत राहावं, हे करणं आवश्यक आहे म्हणून मी त्याच्यात काहीतरी बघत असतो सर नेहमीच. आणि हा जो कंटिन्युअस लर्निंग जे आपण म्हणतो, सदैव शिकत राहणं, हे सर्वांना अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे तुम्ही कधीच म्हणजे तुम्हाला जन्मभर विद्यार्थी असणं आवश्यक आहे. म्हणजे everyone needs to be life long students. आणि मी शाळांना आणि कॉलेजेसला पण हेच अर्ज करतो की तुमचे जे विद्यार्थी आहेत त्यांना ते तुमच्या शाळेमध्ये असतात तोवर तुमचे विद्यार्थी असावे असं न विचार करता तुम्ही त्यांना लाईफ लॉंग सबस्क्रिप्शन जे काय असेल ना तसं द्यावं. म्हणजे जे तुमचे माजी विद्यार्थी आहेत किंवा आपल्या आसपासचे जे नागरिक आहेत त्यांनी शाळेत येऊन सतत शिकत राहावं. म्हणजे तुमचे जे काय कोर्सेस असतील ते लहान विद्यार्थी आणि मोठे लोकांनी एका वेळेस करत नवीन गोष्टी शिकलो आपण तर सगळ्यांना शिकायला मिळेल. आणि मी हे सांगू शकतो की आमच्या वेळेस म्हणजे आम्ही सगळे जवळपास 60च्या वरचे लोक आहोत, तर आम्ही शाळेत 50 वर्षापूर्वी होतो, तेव्हा जसं शिकत होते तसं शिकत राहिलं आता तर अनफॉर्च्युनेटली पुढचे 100 वर्ष ते काय चालणार नाही आहे. तर नवीन विद्यार्थ्यांनी नवीन टेक्निक्स, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन गोष्टी आणि हाताने नवीन गोष्टी करायची तयारी करून नवीन गोष्टी शिकायला पाहिजे आणि नवीन प्रकारे शिकायला पाहिजे. त्यामुळे एक्सपेरिमेंट करून आपण सारखे बदल करणं आवश्यक आहे. आणि जे लोक सतत शिकत राहतील, म्हणजे 2035मध्ये काय लागेल ते 2034मध्ये तुम्हाला कळेल की काय इम्पॉर्टंट आहे, ते लगेच शिकून पुढचं काम करता येईल, तेच लोक सक्सेसफुल होतील. तर मी समराईज करतो. एक म्हणजे की थोडंसं तुम्ही ॲस्पिरेशन ठेवा, कारण कसं होईल एका दिवशी लोक तुम्हाला सांगतील की AI येणार आहे, सगळे जॉब जाणार आहेत. असू शकेल जॉब जातील पण काम जाणार नाही आहे. तर तुम्ही कामाचा विचार केला किंवा पुढे काय करायचं याचा विचार केला आणि जॉब निर्माण कसे करायचा याचा विचार केला तर तुम्हाला करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. हे एक महत्त्वाचं गोष्ट सांगतो. दुसरं म्हणजे काय आहे की पुढे जे काय कामं होणार आहेत ना ती टीमवर्कनी होणार आहेत. मी एकटा काहीच करू शकणार नाही, हे सगळं काम टीमनी होतं. आता तो आमच्याकडे सुद्धा बघा, तुम्ही कंपनीमध्ये सुद्धा तुमच्याकडे 25,000 लोक काम करतात, तर 25,000 लोकांची टीम आहे, त्याच्यामुळे सगळी कामं होतात. टीमवर्क सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते शाळेमध्ये एक महत्त्वाचं तुम्हाला शिकायला मिळतं म्हणजे टीमवर्क कसं करायचं, प्रोजेक्ट कसे करायचे, बरोबर काम कसं करायचं, हे तुम्ही आत्ता शिकायला पाहिजे आणि हे शिकत राहायला पाहिजे. असं हे दुसरा भाग झाला.
तिसरा भाग म्हणजे मी सांगेन की आपले व्हॅल्यू सिस्टम जे म्हणतो ते तुम्ही आणि शाळेमध्ये तुम्हाला नक्कीच सांगत असतील, जेव्हा तुम्हाला डिसिजन घ्यायला लागतं तेव्हा कुठल्या गोष्टी कोणाच्या भरोशावर तुम्ही डिसिजन घेता ते तुमच्या व्हॅल्यूजच्या भरोशावर. तर त्याच्याबद्दल पण थोडा विचार करायला पाहिजे. आणि शाळेत पण तुम्ही याचे एक्सपेरिमेंट करू शकता की का असं असायला पाहिजे, का खरं बोलायला पाहिजे किंवा अशा ज्या काय आहेत ते थोडा विचार करून आणि पुश करून आपण विचारलं पाहिजे. आणि शाळेमध्ये सुद्धा आपण एक्सपेरिमेंट आणि ट्राय डिफरंट थिंग्स, प्रोजेक्ट्स अशा गोष्टी करणं आवश्यक आहे, कारण जे काही तुम्ही शाळेत शिकाल ते लवकरच ऑब्सोलीट होणार आहे, पण कसं शिकाल हे महत्त्वाचं आहे. आणि फायनली मी म्हणजे विचारलं कोणी तुम्ही कशामुळे सक्सेसफुल झाला असा थोडा प्रश्न होता. तर आमच्या कंपनीचं नाव पर्सिस्टंट आहे, त्याचा अर्थ चिकाटी असतो. तर जे लोक चिकाटीने काम करतात ते सक्सेसफुल होतात. जेव्हा तुम्हाला 100 वर्ष काम करायचं असतं तेव्हा तुम्ही कुठूनही सुरू केलं तरी तुम्ही जर कंटिन्युअसली करत नाही राहिला तर कधीच होणार नाही. आणि याच्यामध्ये ना सगळ्यात बेस्ट तुम्ही स्पोर्ट्समनची अॅनालॉजी बघा. कोणी पण तुम्ही जर ॲथलीट बघितला, समजा कोणी पण रेसमध्ये जो समजा 100 मीटर रेसचा जो विनर बघितला, तो बरेचदा आधी रेसमध्ये जाऊन नक्कीच तो फर्स्ट आला नसणार, कुठेतरी सेकंड आला, कुठे लास्ट आला, कुठे मिस आला. तर त्यांनी गिव्हअप केलं की अरे माझं काही होत नाही आहे, मी कशाला ह्याच्यात करत राहू, माझं जमणार नाही, तर तो कधीच सक्सेसफुल होणार नाही. जो पुन्हा दुसऱ्या दिवशी येतो आणि म्हणतो की काल मी हरलो पण आज नाही हरणार, असं करत जो दररोज पुढे जातो तोच जिंकतो इव्हेंच्युअली. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे नेहमी करत राहावं लागतं. So being persistent is the key to success. आणि याच्यावरती मी थांबतो आणि जर कोणाला अजून प्रश्न असेल तर तुम्ही मला ईमेल करा आणि आपण इथे हा म्हणजे I stop. Thank you.